संध्याकाळी कोणती अशी कामे, कामे आहेत काम जी आपण चुकूनसुद्धा करू नये ज्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात राहणार नाही ती लगेचच घरातून बाहेर निघून जाते म्हणूनच चुकून ही तीन कामे करू नये ही तीन कामे केल्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रता निर्माण होते श्रीमंती न्हा होते आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक काम करायची एक विशिष्ट अशी वेळ असते आणि योग्य वेळी योग्य काम केल्यामुळे आपल्याला त्याचे फळसुद्धा चांगले मिळतील योग्य वेळी योग्य काम केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती वैभव नादू लागते परंतु तेच काम जर आपण चुकीच्या वेळी केले तर आपल्या घरामध्ये अशांती क्लेश भांडण वाद घडू लागतात घरातील सदस्य एकमेकांसोबत भांडू लागतात घरामध्ये धन टिकत नाही आणि परिणामी माता महालक्ष्मी अशा घरामध्ये कधीही राहत नाही चला तर मग जाणून घेऊ अशीच नेमकी कोणती तीन कामे आहे ती आपण संध्याकाळी केली नाही पाहिजे एक सूर्यास्त झाल्यानंतर प्रत्येक महिलांनी आपल्या घरातील तुळशीजवळ दिवा लावायला हवा परंतु अनेक ठिकाणी एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळते की तुळशीला दिवा लावत असताना तुळशीला परश केला जातो ही अत्यंत वाईट पद्धत आहे म्हणूनच सूर्यास्त झाल्यानंतर तुळशीला व तुळशीच्या पानांना परश करणे चुकीचे मानले गेलेले आहे त्याचबरोबर तुळशीचे पान तोडणे हे धर्मशास्त्रानुसार निश्चित मानले गेले आहे बरेच जण तुळशीला दिवा लावत असताना तुळशीला पाणीसुद्धा वाहत असतात हे सुद्धा अत्यंत चुकीची पद्धत आहे आपल्या सर्वांना माहीतच आहे की तुळशी ही भगवान विष्णूंना खूपच प्रिय आहे भगवान विष्णूंना खूपच प्रिय आहे म्हणून संध्याकाळी दिवा लावताना आपल्याला काही चुका टाळायला हव्या या चुका टाळल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल दोन अनेक महिला संध्याकाळी अंगण असतात घर, संध्याकाळी घरदाराची साफसफाई केल्याने घरातील जी सकारात्मक ऊर्जा असते ती बाहेर पडते झाडू ही माता लक्ष्मीची प्रतीक आहे संध्याकाळी माता लक्ष्मी आपल्या घरी येत असते हे लक्षात ठेवा सायंकाळची वेळ ही माता लक्ष्मीची सृष्टीवर येण्याची वेळ मानली जाते यावेळी माता लक्ष्मी पूर्ती तलावर भ्रमण करत असते माता महालक्ष्मी संध्याकाळच्या वेळी प्रत्येकांच्या घरामध्ये प्रवेश करत असते जर अशा वेळी आपण झाडलोट केली तर माता महालक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घरामध्ये येत नाही जर अगदी अगदीच आवश्यकता असेल तर त्याकडे होण्याच्या आधी तुम्ही घराची झाडलोट करू शकता तीन घरात वादविवाद आणि जर घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला सदस्यांवर आरडाओरडी करत असाल असतात टंटा संध्याकाळी करू नका कारण संध्याकाळी माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ज्या घरामध्ये भांडण वाद विवाद असतात अशा घरांमध्ये माता महालक्ष्मी प्रवेश करत नाही त्याचबरोबर एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की घरामधली जी स्त्री आहे तिच्यावर कधीच संध्याकाळच्या वेळेस ओरडू नका कारण ती घराची स्त्री हीच माता महालक्ष्मीचे खरे प्रतीक आहे त्यामुळे जर तुम्ही या तिन्ही महत्त्वाच्या गोष्टींची विशेष काळजी घेतली तर तुमच्यावर माता महालक्ष्मीची विशेष कृपा होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख शांती वैभव वै धनप्राप्ती वै होईल तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा